तरतूद पाहिलात, त्या इतर विभागामध्ये ज्या तरतूद आहेत त्या तरतुदीच्या नुसार आज पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, यांच्यावर सुद्धा निश्चित अन्याय झालेला आहे. कोकणासारख्या विभागामध्ये आज बऱ्याच गोष्टीला स्कोप आहे. कोकणची शेती असेल, आंबा असेल, काजू असेल, परंतु त्यासाठी लागणारी दळणवळण यंत्रणा असेल, फार मोठा, आपणही त्या दिवशी एक उल्लेख केला की फार मोठा आम्हाला या ठिकाणी समुद्र लाभलेला आहे, जलवाहतुकीला या ठिकाणी स्कोप आहे. आज आमच्याकडे अगदी रेल्वे मार्गाने जायचं म्हटलं तरी रेल्वे मार्गाने आम्ही सरळ गोव्यापर्यंत जातो, परंतु आम्हाला मधल्या भागात समजा चिपळूण किंवा त्या रत्नागिरी भागात उतरून गुहागर वगैरे किंवा गुहागरच्या बाजूने रत्नागिरी, रत्नागिरीच्या बाजूने कोल्हापूर वगैरे या बाजूला जायला चांगला स्कोप आहे, परंतु कुठेही या सगळ्याचं कुठेतरी परीक्षण व्हावं, त्या दृष्टीने आपण आखणी करावी असं कुठेही शासनाला वाटत नाही. माझी आपल्या या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मागणी आहे की गुहागर मार्गे, रत्नागिरी मार्गे, कोल्हापूर मार्गे दक्षिणेकडे जाणारा अन्य रेल्वे मार्ग या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून झाली पाहिजे, जेणेकरून तिकडच्या दळणवळणाला चान्स मिळेल. तसंच अगदी पुढे पुढे जाताना कणकवली असेल किंवा कणकवलीच्याही पुढे आम्ही कुडाळ वगैरे मार्गे गोव्याला जातो, परंतु देवगड वगैरे मार्गे आम्हाला अन्य दक्षिणेत जाता येईल, त्या ठिकाणच्याही रेल्वे मार्गासाठी परीक्षण व्हायला, तिथेही रेल्वे मार्ग व्हायला पाहिजे. आम्ही जर कोकणावर अन्याय म्हणतो तो हा अन्याय आहे. आम्हाला तुम्ही चांगले रस्ते देत नाही, जो मुंबई गोवा मार्ग बनतोय तो अजून बनत नाही. रेल्वेच्या माध्यमातून दळणवळण यंत्रणा सक्षम झाली पाहिजे, त्याला जोड मार्ग पाहिजे, हे जोड मार्ग आम्ही मागतोय, तो इथं तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. या सगळ्यासाठी जर कुठेतरी शासन बघणार असेल तर खऱ्या अर्थानं ते उत्तम शासन, नाहीतर शासन या ठिकाणी दुजाभाव करते हे या अर्थसंकल्पावरून या ठिकाणी सहजपणे दिसण्यात येते, त्याचाही या ठिकाणी मी निषेध करतो. खरं म्हणजे एका बाजूला आपण सौर पंप मागे त्याला सौर पंप सांगताय, परंतु दुर्दैव असं आहे.
चला, मी पुढचं नाव पुकारू का सुनीलजी?